नमस्कार मित्रांनो, aaple Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये मी sandip deore आपले सगळ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, जेवढे पण सरकारी निवृत्ती वेतनधारक आहेत, म्हणजेच जे सरकारी नोकरीला होते आणि निवृत्तीनंतर त्यांना सरकारी पेन्शन मिळते, अशा लोकांना पेन्शन सुरळीत मिळावी म्हणून दरवर्षी नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. त्यालाच आपण हयातीचा दाखला असे म्हणतो. हा दाखला पेन्शनधारकांना आपण हयात आहोत याचा प्रूफ म्हणून द्यावा लागतो. तर हा हयातीचा दाखला म्हणजे जीवन प्रमाणपत्र तुम्ही अगदी 2 मिनिटात ऑनलाईन काढू शकता आणि सबमिट करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही CSC केंद्रावर जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही घरी बसून जीवन प्रमाणपत्र म्हणजेच life certificate अगदी 2 मिनिटात काढू शकता. तर ते कसे काढायचे आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो आणि पाहूया की ऑनलाईन जीवन प्रमाणपत्र हे कशा पद्धतीने काढायचं आहे. तर जीवन प्रमाणपत्र बनवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला जीवन प्रमाणपत्र नावाची एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आहे. ती ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो. तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तुम्ही हे ॲप्लिकेशन तुमच्या Pc laptop साठी सुद्धा डाउनलोड करू शकता आणि तुमच्याकडे जर mobile असेल तर तुम्ही अँड्रॉइड मोबाईलसाठी सुद्धा ही ॲप्लिकेशन त्या ठिकाणाहून डाउनलोड करू शकता मित्रांनो. त्या ॲप्लिकेशनची डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर अशा प्रकारची दिसते मित्रांनो. या ठिकाणी तिचा सॅम्पल तुम्ही पाहू शकता, जीवन प्रमाणपत्र. तर अशा प्रकारे तुम्ही ती ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुमच्या laptop किंवा कॉम्प्युटरमध्ये, तुमच्या laptop किंवा PCमध्ये इन्स्टॉल करून घ्यायची आहे, किंवा जर तुम्ही मोबाईलमधून करत असाल तर मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायची आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ही ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायची आहे मित्रांनो. ही ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अशा प्रकारे दिसणार आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जीवन प्रमाणपत्र, pensioner life certificate. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि जर तुमच्याकडे व्हर्च्युअल ID असेल तर व्हर्च्युअल ID सुद्धा तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर आपण या ठिकाणी आधार नंबर टाकणार आहेत. आधार नंबर टाकल्यानंतर खाली आधार नंबरला जो मोबाईल नंबर आपला लिंक आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ईमेल ID optional आहे, ईमेल ID नसला तरी चालेल. आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी जनरेट OTP या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जनरेट OTP पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल. तर तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे मित्रांनो, या बॉक्समध्ये. तर या ठिकाणी तो OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर या ठिकाणी ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज अशा प्रकारे ओपन होईल. तर या ठिकाणी आपल्याला PPO number टाकायचा आहे मित्रांनो, म्हणजेच pension payment order number. Pension payment order number आपल्याला या ठिकाणी आपला टाकून घ्यायचा आहे. जे पेन्शन धारक आहेत मित्रांनो त्यांच्याकडे PPO number हा असतो, त्यांनी तो नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
तो नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी पेन्शनधारकांची संपूर्ण माहिती येऊन जाईल मित्रांनो. या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स तुम्हाला दिसते. अशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण डिटेल्स येऊन जाईल. त्याच्यानंतर खाली हा जो बॉक्स दिसतोय मित्रांनो तुम्हाला, या ठिकाणी या बॉक्सवरती टिक करायचे आहे. त्या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी स्कॅन फिंगर नावाचं जे ऑप्शन दिसतंय मित्रांनो, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला फिंगर स्कॅनिंग मशीन असणे आवश्यक आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही तुमच्या डिव्हाइसला फिंगर स्कॅनिंग मशीन हे अटॅच करून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी स्कॅन फिंगर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही कुठलंही फिंगर स्कॅन मशीन या ठिकाणी वापरू शकता, मंत्रा किंवा मार्फो किंवा इतर कुठलंही तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. फिंगर स्कॅन डिव्हाइस लावल्यानंतर या ठिकाणी तुम्ही स्कॅन फिंगर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. स्कॅन फिंगर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक पॉपअप विंडो ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला एस करायचं आहे. या ठिकाणी एस केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे मित्रांनो, त्या मोबाईल नंबरवरती एक मेसेज पाठवण्यात येईल अशा प्रकारचा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, thank you for successfully submitted your digital life certificate, your Pramaan ID is. तर या ठिकाणी तुमचा प्रमाण ID दिलेला आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही तुमचं जीवन प्रमाणपत्र हे ऑनलाईन सबमिट करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर आपण हे सर्टिफिकेट कशा प्रकारे डाउनलोड करू शकतो, तर हे सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी मॅसेजमध्ये जे लिंक दिलेली मित्रांनो, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल आपल्या मोबाईलमध्ये. तर या ठिकाणी तुम्हाला प्रमाण ID टाकायचा आहे. जो मॅसेजमध्ये आपल्याला पाठवण्यात आला आहे तो प्रमाण ID आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. प्रमाण ID टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा दिसतोय तुम्हाला, तर हा कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी कन्फर्मेशन कोडमध्ये या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर या ठिकाणी जनरेट OTP नावाचं जे ऑप्शन दिसतंय, या जनरेट OTP नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जनरेट OTP नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला आधार कार्डसोबत जो लिंक आहे आपला मोबाईल नंबर, त्या नंबरवरती एक OTP पाठवण्यात येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर लॉग इन नावाचं बटन दिसतंय, या लॉग इन नावाच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपलं सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी या ठिकाणी ऑप्शन येऊन जातील मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाउनलोड life certificate. तर हे जे ऑप्शन तुम्हाला दिसतंय या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचं life certificate या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर आपण या ठिकाणी डाउनलोड life certificate या ऑप्शनवरती क्लिक करूया. डाउनलोड life certificate या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपलं life certificate अशा प्रकारे ओपन होऊन जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने जे पेन्शनधारक आहेत मित्रांनो, ते घरी बसून अगदी 2 मिनिटात life certificate म्हणजे जीवन प्रमाणपत्र हे सबमिट करू शकता आणि डाउनलोडसुद्धा करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच तुमचे जर काही प्रश्न असतील मित्रांनो तर तुम्ही मला कमेंट्स करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.